प्राध्यापक एन डी पाटील यांच्या जयंतीनिमित्त माजी न्यायमूर्ती टी व्ही नलवडे यांचे अध्यक्षीय भाषण. दिनांक पंधरा जुलै चोवीस.
ह्या शाहू नगरीत मी दुसऱ्या जातचा असून इथे येऊन राहिलो. शाहू नगरीसाठी जे मी मी केले मी केले ते सगळं वायफळ झालं असं मला वाटायला लागलंय. ते सगळं फुकट गेलं. ते म्हणाले, ज्या शाहू महाराजांनी त्या ब्राह्मणाच्या घरावर दगड सुद्धा पडून दिला नाही, ज्यांना जो वाद केला ना वैदिक आणि पौर जे पौराणिक, त्याच्या घरावर दगड सुद्धा पडून दिला नाही. कारण शाहू महाराज काय म्हणायचे, कायदा म्हणायचे. त्या ब्राह्मणाला त्यांनी अजिबात इजा होऊन दिली नाही. त्या शाहू नगरीतल्या माणसांच्याकडनं आणि बाहेरच्या माणसांच्याकडनं जे कृत्य झालंय त्याबद्दल मला आज लाज वाटते आणि माझी मान खाली जाते, असे शाहू महाराज म्हणले. शाहू महाराज म्हणले, मला त्या शिवाजी महाराजांची आठवण येते ज्या शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकापूर्वी रायगडचा राऊंड घेतला आणि त्यांना आढळलं की माझ्या मुस्लिम सैनिकांना नमाज पढण्यासाठी तर मशीद नाही, तर त्यावेळी स्वतःच्या महालासमोर त्यांनी ताबडतोब मशीद उभी केली आणि त्यानंतर राज्याभिषेक झाला. हे शिवाजी महाराज मला आठवतात. हे एनडी म्हणले. तर हे सगळं असताना काय झालं, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तिथं जो विध्वंस झाला तो विध्वंस झाला. ही जी माणसं आहेत ती माणसं माझ्या दृष्टीनं कुठल्याही लायकीची नाहीत, करवीरमध्ये राहण्याची लायकीची नाहीत, शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीची नाहीत आणि शाहू महाराजांचं नाव घेण्याच्या अजिबात लायकीची नाहीतच नाहीत. एनडी म्हणले की ह्या माणसावर माणसांच्यावर पूर्ण जे शाहू महाराजांचे विचार सांगतात किंवा शाहू महाराजांचे वंशज आहे म्हणतात, नीट ऐकून घ्या, एनडींचं भाषण आहे, एनडींचं भाषण आहे, पळून जाऊ नका आता. काय आपले जे एनडी मोठे का नाही ते लक्षात ठेवायचं आता. जर हे शाहू महाराजांच्या विचाराचे पाईक नाहीत, शाहू महाराजांचे वंशजही नाहीत, तर ह्या माणसांचा आपण सगळ्या करवीर नगरीनं धिक्कार केला पाहिजे आणि निषेध केला पाहिजे. तुम्ही निषेध करताय की नाही? होय म्हणा. की नुसता निषेध करून चालणार नाही. शाहू महाराज कायदा मानत होते, कायदा मानत होते. जे जे शाहू महाराजांनी केले ते ते कायद्यानं केले, कुठलीही गोष्ट कायदा बाहेर त्यांनी केलेली नाही. ह्या सगळ्या माणसांच्यावर कायदेशीर कारवाई, कठोर कारवाई व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे की नाही? कुणालाही सोडता कामा नये. मुद्दाम मी म्हणलं शाहू महाराजांचे विचाराचे पाईक आणि शाहू महाराजांचे वंशज म्हणतात त्या सगळ्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. आता कलम कुठली लावायची? आता सरोदे साहेब इथं आहेत, ॲडव्होकेट आहेत, मी न्यायाधीश म्हणून काम केलंय. अलीकडे नवीन तीन नवीन कायदे आले, तुम्हाला माहिती आहेत ना?
आता सरकारची कसोटी आहे, आहे ना कसोटी? कारण काही म्हणतात की त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी चालवलेली आहे असं म्हणतात. मी आज दुपारी एक जी मुलाखत झाली, रिपोर्टरने घेतलेली, ती मुलाखत सुद्धा बघितलेली आहे मी. मला काही पटलं नाही ते जे काही खुलासा केला ना, मला अजिबात पटलं नाही. जी गोष्ट कायद्यानं व्हायला पाहिजे तिथं कायदा हातात घेऊन कोणी चालणार नाही. तर ही धर्मांध धर्मांध कृत्य होतं. तर त्यासाठी जी कलमं आहेत नवीन कायद्यातली ती कलमं सांगतो तुम्हाला. एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, तीनशे त्रेपन्न, एकशे बावन्न आणि एकशे अकरा सुद्धा पोलीस असतील तर लिहून घ्या. ह्या कलमाखाली गुन्हा नोंदवायला पाहिजे आणि कारवाई सगळ्यांच्या वर कारवाई. ज्यांनी म्हणले चलो विशाळगड, कोण म्हणले माहिती आहेत ना, त्यांच्यावर सुद्धा व्हायला पाहिजे. जे जमले कोल्हापूर नगरीतनं आपल्या आपले लोक असतील तरी सुद्धा त्यांच्यावर, आणि काही म्हणतात काही पुण्यातून आणले होते त्यांच्यावर सुद्धा कारवाई या कलमाखाली व्हायला पाहिजे. हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, नॉन बेलेबल आहे, त्यात जामीन होता कामा नये. यांना बरेच दिवस तुरुंगात राहिलं पाहिजे. राहिलं पाहिजे की नाही सांगा तुम्ही. तर हे जर झालं ना तर एनडींच्या आत्म्याला काहीतरी शांती लागेल, नाहीतर लागणार नाही. त्यांना वाटेल की बाबा उगीच मी या शहरात येऊन राहिलो हो, मी इथं काहीच करू शकलो नाही, माझे प्रबोधन सगळं पालत्या घड्यावरचं पाणी झालं असं.